छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. मुलीच्या घरात घुसून तिच्या आईच्या गळ्याला चाकू लावत मुलीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना ही छत्रपती संभाजीनगर शहरातील भारतनगर येथील गल्ली नंबर चार मध्ये घडली आहे. या प्रकरणी मुलीच्या फिर्यादीवरून पुंडलिकनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
साईनाथ उर्फ पिन्या उर्फ प्रतीक खडके असं आरोपीचं नाव आहे. भारतनगर येथील गल्ली नंबर चारमध्ये तरुणी आणि तिची आई राहते. दरम्यान ती क्लासवरून घरी येताना आरोपी पिन्या याने तिची छेड काढली होती. यानंतर रात्री अकरा वाजता तो त्याच्या दोन मित्रांसह तिच्या घरी गेला होता आणि मुलीच्या आईच्या गळ्याला चाकू लावत मुलीचा विनयभंग केला. शेजारी आल्यानंतर आरोपीने पळ काढला. यानंतर तरुणीच्या फिर्यादीवरून पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. तसेच आरोपी पिन्या उर्फ प्रतीक खडके हा रेकॉर्डवरील आरोपी असून दोन हजार तेवीसला त्याला एम पी डी ए अंतर्गत कारागृहात एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले होते. दरम्यान या प्रकरणी डी सी पी नवनीत काँवत यांची प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींनी घेतली आहे, बघूयात.
चार फरवरीला पुंडलिकनगरची हद्दीमध्ये आरोपी पिण्या उर्फ प्रतीक गणेश खडके त्यांनी एक मुलीच्या घरी जाऊन त्याची आईला गळ्याला चाकू लावून विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता मुलीचा. आम्हाला पोलिसांना लगेच त्याची माहिती मिळाली होती आणि पोलिसांची टीम लगेच त्या पॉईंटवर पोहोचली होती आणि आरोपी आम्हाला तिथे पॉईंटवरच जाऊन आरोपी भेटला. आम्ही आरोपीला अटक केलेला आहे. तर ताबडतोब पोलीसच्या त्यामध्ये ॲक्शन दाखवले आणि आम्ही आरोपीला लगेच अटक केले होते. आता हे जे आरोपी आहे ते आरोपी सराईत गुन्हेगार आहे. तो एम पी डी एमधून पंधरा दिवस आधीच बाहेर आला होता. त्याच्यावर दोन हजार एकवीसमध्ये चार एक गुन्हा दाखल आहे, दोन हजार बावीसमध्ये चार गुन्हे दाखल आहे आणि चार गुन्हे तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर, तीनशे चौबीस, तीनशे छब्बीस आणि चोरी तीनशे अस्सी सारखे गुन्हे दाखल आहे. मई दोन हजार बावीसमध्ये त्याच्यावर प्र प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा केला होता आणि तो सुधारला नाही. तो शेवटी डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्याच्यावर एम पी डी एची कारवाई केली गेलेली होती आणि तो एक वर्ष जेलमध्ये होता. आता पंधरा दिवस आधीच तो जेलमधून बाहेर आलेला आहे. तो मी सगळे शहरवासियांना सांगतो की असे लोकांना पोलीस आपला तो त्यांच्यावर जो आमची सख्त नजर आहे आणि त्यांना आम्ही सोडणार नाही. आता हे आरोपीच्या बाबतीत मी तुम्हाला क्लिअर कट सांगू शकतो की हे त्याला आम्ही परत एम पी डी एची कारवाई त्यांच्यावर करणार, because त्यांनी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असताना सुद्धा त्यांनी जाऊन परत गुन्हा दाख गुन्हा केलेला आहे आणि तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. त्या गुन्हा आम्ही टॉलरेट करणार नाही. असे हे पिण्याबद्दल मी सांगत नाही, सगळे आरोपी जे असे आहे त्यांना असं वाटतंय की ते काहीही करू शकतो, तो असा असा बिलकुलच खरा नाही. आमच्या तुमचे पर तुमच्यावर एकदम कठोर भूमिका असणार. तडीपार किंवा एम पी डी ए किंवा मोका सगळेच गुन्हे कायद्यामध्ये जेव्हा जे जिथे तुम्ही बसत असेल ते आम्ही तुम्हाला सगळे लोकांना व्यवस्थित करणार. तो मी परत सांगतो, तुम्ही नीट राहा आणि कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी करू नका.